मुंबईतून ठाकरेंना भरभरून मतदान. ईडी, सीबीआय, I टीवाल्यांनी shivsena कोपऱ्यातून घेऊन फोडली. तरीसुद्धा श्रीकृष्णांनी करंगळीवर गोवर्धन पेलला, तसेच मतदारांनी मतांवर ठाकरे सेना पेलली. लोकसभा निवडणुकीत अमोल कीर्तीकर धरून चार खासदार तर विधान परिषदेमध्ये पदवीधर व शिक्षक मतदारसंघात जवळपास सत्तर टक्के मतदान घेऊन भाजपा उमेदवारांचे डिपॉझिट गुल झाल्याचे दिसून आले. केंद्र सरकार व राज्य सरकार हाती असूनही एकापाठोपाठ ठाकरे धक्के देण्याचे सोडत नाही. लोकसभा सभापती, विधानसभा सभापती, निवडणूक आयोग यांनी भलते सलते निर्णय घेतले असले तरी लोकन्यायालयात मतदारांनी ठाकरे सेना म्हणजे shivsena बोटांवर पेलली. महाराष्ट्रात सुराळाचे सुडाचे राजकारण कितीही पेटलेले असले तरी त्याला भडाग्नी मतदारच देतात हे या निकालांतून दिसून आले. काँग्रेसने थोडे आकलन करून उत्तर मुंबई ठाकरेंना सोडला असता तर घोसाळकरांनी गोयलांना रिकाम्या हाती परत पाठवले असते. मुंबईत महाविकास आघाडी सिक्स झिरो फरकाने जिंकली असती. ठाकरेंबाबत मोदी काय बोलतात यापेक्षा मतदार काय बोलतात हे महत्त्वाचे आहे. पत्रकार संजय आवटे म्हणतात, मुख्यमंत्री ठाकरेंपेक्षा पद गेलेले ठाकरे लोकांना मोठे वाटतात. मतदान हे त्याचेच मोजमाप आहे. आपण भाराभर चिंध्या गोळा करून थेट ठाकरेंना भिडतो आहे हे टरबुजा व भाजपला समजायला थोडा वेळ लागेल, पण हेच सत्य आहे. लोकसभा निवडणूक व विधान परिषद निवडणुकीत मुंबईकरांनी दाखवून दिले. स्वर्गीय shivsena प्रमुख यांनी जेव्हा shivsena स्थापन केली तेव्हा मराठी माणसाचे हित आणि जोपासना नजरेसमोर जरूर ठेवले असले पाहिजे. त्या शिवसेनेबाबत खिलवाड करून भाजपाने आपलीच कबर खोदली. स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी shivsena प्रमुखांसमोर घडले. महाजन मुंडे यांच्या घराण्यात नारी शक्ती पुढे आल्या व गडकरी एकटे पडले. त्यामुळे त्यांचे कोणी ऐकण्यास भाजपात तयार नाही. ठाकरेंनी गुजरात भाईला संकटातून बाहेर काढले तरी शिवसेनेच्या गळ्यात फास टाकण्याचा मोठा डाव त्यांनी टाकला. लोकसभा सभापती, विधानसभा सभापती, निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय, I टीवाल्यांना ओव्हरटाईम देऊन कामाला लावले. या सर्वांना अंगावर घेऊन ठाकरेंनी लोकन्यायालयात चितपट केले. पक्ष व चिन्ह याचा फैसला सुप्रीम कोर्टात होणारच आहे. त्याआधीच मुंबईत ठाकरेंच्या वाघांनी विजयाचा गुलाल उधळला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.